300 पासून रेंज स्टार्ट आहे.
किती? 300 पासून.
हो, 300 पासून 1000 पर्यंत पाहिजे त्या व्हरायटी भेटतील.
हं, हं.
हे पदर, पूर्ण साडी भरलेली आहे. स्पेशल मकर संक्रांत.
कपडा चांगला वाटतोय, शाईन करतोय.
हा कपडा पण एकदम बेस्ट आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन व्हरायटी वेगवेगळे भेटतील.
हं, हं. ही बॉर्डर पण चांगली वाटते.
हो, बँगलोर सिल्क.
बँगलोर सिल्कमध्ये आहे. हां, हां.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन व्हरायटी भरपूर भेटतील.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत mantraa saree depotमध्ये आलो आहोत ulhasnagarला. साडीबद्दल पूर्ण माहिती घेण्यासाठी आलो आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपले जे मंडळी आहेत ना व्यवसायामध्ये उतरत असेल साडी क्षेत्रामध्ये, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ ना एकदम उपयुक्त ठरणार आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता mantraa saree depot आणि यांचं हे युनिट आहे ना, हे खूप मोठं आहे. Ground floor, first floor, second floor असं युनिट आहे यांचं. इथे पण तुम्ही डिस्प्लेला बघू शकता साडी आणि इथे वरती बघू शकता डिस्प्लेला साडी. आणि इथे बघा साडी भरपूर आहेत आणि हे नवीन कलेक्शन आहे. तर हे ताई आहेत, तुम्ही बरेच व्हिडिओमध्ये बघितलं असणार या ताईंना. तर ताई, आपण जे व्हिडिओ बनवले त्याचा प्रतिसाद कसा होता?
चांगला मिळतो.
किती मंडळी आलेत आपले?
भरपूर कस्टमर आले.
भरपूर कस्टमर आलेत ना. तर आज काय म्हणताय?
विकण्यासाठी पण घेऊन जातात. विकण्यासाठी पण, लग्नासाठी पण, बस्ता वगैरे.
हां हां. आता आपला हा आहे तो नवीन कलेक्शन आहे ना?
हो, आता हे मकर संक्रांत फेस्टिवल आहे, त्यासाठी पण आणि लग्नाचं पण सीझन चालू आहे, त्यासाठी पण नवीन नवीन वेगवेगळ्या व्हरायटी येतात.
ओके. आणि आपल्याकडे प्राईस रेंज काय स्टार्ट आहे?
कमसे कम 160 पासून स्टार्ट आहे.
160पासून ते कितीपर्यंत आहे?
1000पर्यंत इथे सेक्शन आहे.
हां हां.
1000च्या वरती पाहिजे तर फर्स्ट फ्लोअर.
पहिल्या माळ्यावर जायचं.
हो.
ओके. तर आपल्याला या साड्या सर्व दाखवा ना.
हो,
ही कुठली साडी आहे?
ही जॉर्जेटमध्ये आहे, स्टोन वर्क.
कशामध्ये आहे?
जॉर्जेट कपड्यामध्ये स्टोन वर्कमध्ये आहे.
जॉर्जेटमध्ये आहे. हां हां. स्टोन वर्कमध्ये आहे.
याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी डिझाईन मिळतील, पॅटर्न. हे तुम्ही गिफ्ट करण्यासाठी, सेल करण्यासाठी पण घेऊन जाऊ शकता.
याच्यामध्ये किती कलर येतात?
याच्यामध्ये 5-6 कलर भेटतील तुम्हाला.
ओके. मग याची काय रेंज स्टार्ट आहे?
एक कमसे कम 650 पासून रेंज स्टार्ट आहे.
ओके, 650पासून सुरुवात आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हा जो रंग आहे ना चांगला वाटतो आहे. याच्यामध्ये अजून कलेक्शन असेल ना तर उत्तमच आहे, म्हणजे वेगवेगळी व्हरायटी. आणि याचं वर्क पण खूप चांगलं केलेलं आहे.
याच्यामध्ये पण बघा, हे पण डिझाईन येईल वेगवेगळे,
सेम आहे ना, पॅटर्न वेगळा आहे.
पॅटर्न वेगळा आहे. हां, डिझाईन कलेक्शन तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळं भेटेल. पाहिजे त्या व्हरायटी भेटतील याच्यामध्ये. हेवी रेंजमध्ये पाहिजे हेवीमध्ये भेटेल, कमी मध्ये पाहिजे कमीमध्ये भेटेल.
ओके, म्हणजे तुमच्याकडे लो पण आहे आणि हेवी पण आहे.
हो.
ओके, म्हणजे जसं आपले जे कस्टमर येतील त्यांना खिशाला परवडेल तसं ते खरेदी करू शकतात.
हो. हो.
तर आपल्याकडे एक साडी पण मिळून जाईल ना?
हो, एक पण मिळू शकते. ऑनलाईन पण मागू शकता.
हां.
तुम्हाला इथं येऊन विजिट करा, इथं पण घेऊन जाऊ शकता.
ओके. ही कुठली आहे?
ही नेटमध्ये आहे.
ही नेटमध्ये आहे.
हो, याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, पूर्ण काम आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला 500 पासून रेंज मिळेल नेटमध्ये.
नेटमध्ये आहे ना हे?
हो,
याच्यामध्ये किती कलर येतील?
याच्यामध्ये पण पूर्ण सेट 5, 6, 7 असे कलर येतात.
ओके. तर याच्यामध्ये एक घेतलं तरी चालेल, सेट घेतलं तरी चालेल आणि ज्यांना व्यवसाय करायचा असेल तर ते पण घेऊ शकतात.
हो, ते पण इथे येऊन. हां, अगर या ज्यांना दूर यायला जमत नाही तर ते ऑनलाईन पण मागवू शकतात.
म्हणजे ओके. तर ज्या मंडळींना आहे ना सेटअप घ्यायचा नसेल पूर्ण 5-6 साडीचा, तर सिंगल साडी पण घेऊ शकतात. हा एक चांगला ऑप्शन ठेवला आहे यांनी.
हो, हे व्हाईट स्पेशल बी आले आता 26 जानेवारी, क्रिसमस बी येत आहे, त्यासाठी हे व्हाईट स्पेशल.
याच्यामध्ये
याच्यामध्ये पण तुम्हाला 400-500 पासून डिझाईन भेटतील.
किती? 400-500 पासून.
हो, वेगवेगळ्या व्हाईट स्पेशल.
याच्यामध्ये कलर हा एकच कलर आहे, स्पेशल व्हाईटच आहे.
हां,
ओके. आणि पहिला दाखवला त्याच्यामध्ये किती कलर येतील?
याच्यामध्ये मग तुम्हाला 7-8 कलर भेटतील पूर्ण सेट.
7 ते 8 कलर मिळतील.
हां,
ओके. तर मंडळी तुम्हाला आहे ना कुठली साडी आवडली असेल ना तर व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट घ्या, डिस्प्लेला नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही सेंड करा. ही कुठली आहे?
हे कॉटन सिल्कमध्ये कंट्रास्ट ब्लाऊज आहे याच्यावरती. हा ब्लाऊज येईल.
कॉटन सिल्कमध्ये.
बॉर्डर वगैरे फॅन्सीमध्ये जे बोलतात ना कस्टमर, त्यामध्ये मिळू शकेल तुम्हाला.
याची काय रेंज असणार स्टार्ट?
हे पण 500 450 पासून याच्यामध्ये 350 400 पासून अशा टाईपमध्ये भेटतात.
सुरुवात आहे. याच्यामध्ये किती कलर मिळतील?
याच्यामध्ये पण कलर 4, 5, 6 कलर असे भेटतील.
4, 5, 6 कलर मिळतील. ही कुठली आहे?
हे स्टोनमध्ये आहे.
ही स्टोनमध्ये.
हां, आणि हे कॉटन सिल्कमध्ये, हे पण पॅटर्न एकदम बेस्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या व्हरायटी भेटतील. हे बघा, आता हे न्यू पॅटर्न आहे, याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत.
याची काय रेंज असणार आहे स्टार्ट?
हे फक्त 500 पासून, 500, 450, 750, 800 रेंजच्या तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी बघायला भेटतील.
500 पासून सुरुवात आहे.
हे पूर्ण साडीमध्ये वर्क दिलेलं आहे, कपडा पण एकदम बेस्ट आहे.
कपडा पण चांगला वाटतो हा.
गिफ्ट करण्यासाठी नाही नाही, याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला.
धुतल्यानंतर आखडणार नाही ना कपडा?
हे बघा, हा ब्लाऊज पण येईल आणि हे पूर्ण साडी, पूर्ण साडीमध्ये हे वर्क दिलेलं आहे.
हा ब्लाऊज आहे. इथे असं काय अट नाही ना की 5-10 हजारची शॉपिंग करायची, असं काहीच नाही.
नाही, असं काय नाही, सिंगल पण घ्या, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता.
सिंगल साडी पण घेतली तरी चालेल. ही कुठली आहे?
हे पण विचित्र सिल्क कपडा आहे, स्टोन वर्कमध्ये.
विचित्रा सिल्क आहे ना?
हो, याच्यामध्ये तुम्हाला ह्या कपड्यामध्ये 400-500 पासून भेटेल पॅटर्न वेगवेगळे वर्कमध्ये.
ओके. वेगळे पॅटर्न किती पॅटर्न आहेत तरी?
याच्यामध्ये कमसे कम 10-12 पॅटर्न वेगवेगळे येतात.
10 ते 12 पॅटर्न येतात.
हो, डिझाईन पॅटर्न सगळे वेगवेगळे येतील, कपडा हाच राहील, पाहिजे त्या डिझाईन पण भेटतील.
तर ज्या मंडळींना घरासाठी पाहिजे साडी तरी तुम्हाला मिळून जाईल. व्यवसायासाठी पण एक एक साडी पण आहे ना, म्हणजे तुम्ही वेगळं बंडल पण ठेवू शकता.
हे ऑर्गेन्झामध्ये, हो, ऑर्गेन्झा सिल्क हे आता खूप चालले नवीन.
ऑर्गेन्झामध्ये हा. हा नवीन पॅटर्न आहे,
हो,
ऑर्गेन्झा सिल्क. तर आता हा पॅटर्न कोणाला पाहिजे असेल,
हे हळदीसाठी वगैरे पण असे कलर वगैरे घेतात, सिंपल सोबर.
काय काय म्हणताय?
हळदीसाठी लग्नामध्ये पण हे घेतात.
हां हां.
याच्यामध्ये कलर पण तुम्हाला अवेलेबल भेटतील.
याच्यामध्ये किती पॅटर्न आहेत?
याच्यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न भरपूर मिळतील तुम्हाला.
ओके. तर हा रंग कोणाला आवडला असेल पण तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर किती दिवसांमध्ये मिळून जाईल?
हां, एक हप्ता, हो, एक हप्त्यामध्ये मिळून जाईल.
एका आठवड्यामध्ये मिळून जाईल ना?
आणि आता हे ट्रेनिंगमध्ये हे पॅटर्न जास्त ऑर्गेन्झा सिल्क कॉटन जास्त चालते.
ट्रेंडिंगमध्ये आहे. ह्याची काय रेंज असतात स्टार्ट?
स्टार्ट कम से कम 550 पासून 1000चे, हां, 1000पर्यंत तुम्हाला जे पाहिजे ते व्हरायटी भरपूर भेटतील वेगवेगळ्या.
550पासून ते 1000च्या रेंजमध्ये मिळून जाईल.
हे ब्रॉकेटमध्ये कांजीवरम ब्रॉकेट, याच्यामध्ये कमसे कम 300 पासून रेंज स्टार्ट आहे.
हा ब्रॉकेटमध्ये आहे. हां हां. किती? 300पासून.
हो, 300 पासून 1000पर्यंत पाहिजे त्या व्हरायटी भेटतील. हे पदर, पूर्ण साडी भरलेली येईल. हा ब्लाऊज येईल, ब्लाऊज पण कंट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
हा ब्लाऊज कंट्रास्टमध्ये पूर्ण साडीमध्ये काम केलेलं आहे. बघा,
कपडा बघा शाईन होतोय,
कपडा पण एकदम बेस्ट आहे. डबल शेडमध्ये हा पदर आहे.
डबल शेडमध्ये आहे.
हो,
तर ज्या मंडळींना इथे येता येत नाही आहे तर डिस्प्लेला नंबर दिला आहे ऑनलाईनचा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
ज्यांना लग्नासाठी गिफ्ट करण्यासाठी क्वांटिटी सेट टू सेट लागतात ना, ते पण भेटू शकतात. ज्यांना सेल करण्यासाठी पाहिजे ते पण मिळेल, ज्यांना 3-4 पाहिजे ते पण मिळतील.
बघा यांच्याकडे असे ऑप्शन आहेत उपलब्ध आहे, त्याचा फायदा करून घ्या तुम्ही. आणि सिंगल साडी शक्यतो कुठे मिळत नाही, बंच टू बंच घ्यावा लागतो. यांच्याकडे कमी रेंजमध्ये आणि सिंगल साडी उपलब्ध आहे, त्याचा फायदा करून घ्या मंडळी. तर हे बघा, ही कुठली आहे?
हे पण आहे बेंगलोर सिल्कमध्ये, याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन बेंगलोर सिल्क.
बँगलोर सिल्कमध्ये आहे. हां हां.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन व्हरायटी भरपूर भेटतील. हे बघा, पूर्ण साडी भरलेली आहे. हा पदर आहे आणि हा ब्लाऊज.
तर ऑनलाईनमध्ये आपल्याला घ्यायचं असेल ना साडी, आता ही साडी घेतली तर त्याच्यामध्ये काय असं अमाऊंट आहे का की 2000, 3000, 5000ची?
नाही, असं काय नाही, तुम्ही 500ची पण मागू शकता, 1000ची पण मागू शकता.
ओके, मग ती घरपोच मिळून जाईल, फक्त कुरिअर चार्जेस असेल ते चार्ज पे करावे लागतील.
हो, कुरिअर चार्ज लागेल बस. हो.
ओके, ते ग्राहकांनी पे करायचे.
हो,
ही पण साडी चांगली वाटते. याच्यामध्ये किती कलर येतील?
याच्यामध्ये 6-7 कलर भेटतील तुम्हाला.
6 ते 7 कलर मिळतील.
हां, डिझाईन पण वेगवेगळ्या भेटतील,
ओके, मग याच्यामध्ये काय डिफेक्टिव्ह वगैरे साडी मिळाली तर?
तर चेंज करून मिळेल एक हप्त्यामध्ये.
ओके, किती दिवसामध्ये मिळेल? एका आठवड्यामध्ये मिळून जाईल.
हां, एक हप्त्यामध्ये तुम्हाला चेंज करून मिळेल.
ओके.
अरे मकर संक्रांत स्पेशल ब्लॅक, याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगवेगळ्या भेटतील. हे काठपदरमध्ये आहे, silk item, Bangalore silk.
Bangalore सिल्कमध्ये आहे. हां हां.
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन व्हरायटी भरपूर भेटतील. स्पेशल मकर संक्रांत.
कपडा चांगला वाटतोय, शाईन करतोय.
हा कपडा पण एकदम बेस्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन व्हरायटी वेगवेगळे भेटतील.
ही बॉर्डर पण चांगली वाटते.
हो, आता सिल्वर बॉर्डर जास्त आता न्यू ट्रेनिंगमध्ये चालले. हे बघा, लास्टपर्यंत एकदम वर्क आहे, पूर्ण साडी एकदम परफेक्ट आहे, 6 मीटर.
6 मीटर आहे ना?
हो, याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅकमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी भेटतील.
बघा यांच्याकडे स्टॉक भरपूर आहे. तर तुम्हाला येता येत असेल ना, तर अडचण होत असेल इथे यायला, तर डिस्प्लेला नंबर दिला आहे, स्टेशनवरून कसं यायचं आहे ही सर्व माहिती तुम्हाला फोनच्याद्वारे तुम्हाला मिळून जाईल.
जॉर्जेटमध्ये पण हे बघा ब्लॅक, हे बघा, हे ब्लॅकमध्ये वेगवेगळ्या डिझाईन भेटतील तुम्हाला.
ही ब्लॅकमध्ये दुसरी व्हरायटी आहे ना?
हो, हे जॉर्जेट कपड्यामध्ये पूर्ण एम्ब्रॉयडरी काम केलेलं आहे याच्यामध्ये आणि ब्लाऊज पण आहे.
ब्लाऊज पण आहे.
हो, हे प्रिंटेडमध्ये शिफॉन सिल्क कपडा आहे, पण शायनिंग एकदम बेस्ट.
ही प्रिंट शिफॉनमध्ये आहे ना?
हां, शिफॉनमध्ये याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन वगैरे भरपूर भेटतील.
ब्लॅकमध्ये तुम्हाला 200 पासून ते 1000 पर्यंत वेगवेगळ्या व्हरायटी भेटतील.
तर या सेक्शनमध्ये तुम्हाला आहे ना साधारण तरी आहे ना बघा 160 रुपयापासून सुरुवात आहे ना,
160 पासून रेंज स्टार्ट आहे.
रेंज स्टार्ट आहे ते 1000पर्यंत.
हो, 1000 पर्यंत.
तर तुम्हाला या फ्लोअरला आहे ना 160पासून ते 1000 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे साड्या मिळून जातील आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत.
हो, हे बघा, हे साडीचा कंट्रास्ट ब्लाऊज आहे.
ह्याच्यामध्ये किती कलर येतील?
कलर नाही, ब्लॅक स्पेशल.
ब्लॅक स्पेशलच आहे याच्यामध्ये, डिझाईन मिळून जातील याच्यामध्ये.
तुम्हाला डिझाईन भेटतील याच्यामध्ये. हो, हे खास मकर संक्रांत स्पेशल ब्लॅक बनवले आहेत, त्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये मिळतील.
हां हां ओके. मग जास्त क्वांटिटी घेतलं तर काय कन्सेशन वगैरे मिळू शकेल?
नाही, असं काही नाही, Fix rate.
फिक्स आहे. Okay. ही दाखवा ना.
हा, हे आता नवीन पॅटर्न आहे. हे कल्याणी कडियाल बोलते त्याला.
कल्याणी कड्याल म्हणतात.
कॉटनमध्ये आता हे खूप ट्रेनिंगमध्ये, हे ऑनलाईन पण खूप माल जातोय आमचा. तुम्हाला याच्यामध्ये कलर्स कमसे कम 30-35 कलर भेटतील याच्यामध्ये.
किती? 30 ते 35 मिळतील.
हो,
कलर पण चांगला वाटतोय.
जास्त न्यू ट्रेनिंगमध्ये आता हे चालले क्वांटिटी. ब्लाऊज पण कंट्रास्ट आहे. हे बघा, पदर आणि ब्लाऊज.
कपडा पण चांगला वाटतोय.
हा ब्लाऊज येईल आणि पूर्ण साडी
सॉफ्ट आहे कपडा.
एकदम सॉफ्ट आहे, कॉटन सिल्क आहे.
कॉटन सिल्क आहे.
हो,
कॉटन म्हटलं तर कमी होणार नाही ना तो धुतल्यानंतर?
नाही नाही नाही, असं नाही.
तर मंडळी आपण हे सर्व माहिती का घेतोय की येणारे जे मंडळी आहेत तर त्यांची फसवणूक होऊ नये म्हणून पूर्ण माहिती घेतोय. जसं मी इथे आलो चेक करतोय तसं तुम्ही इथे आला तर उत्तमच आहे, जेणेकरून तुम्ही साडी आहे ना चेक करून घेऊन जाल, फसवणूक होणार नाही. आणि ऑनलाईनमध्ये डिफेक्टिव्ह साडी मिळाली तर एक साधारण तरी 8 दिवसामध्ये रिप्लेस करून मिळेल. फक्त बिल तुमच्याकडे ठेवा, बिल असणं गरजेचं आहे.
हो, बिल पाहिजे.
ह्या दाखवा ना, ती एक राहिली आहे, ती एक दाखवा.
हे प्रिंटेड, ही पण काठपदरमध्ये हे कमसे कम फक्त 300 पासून रेंज स्टार्ट आहे याच्यामध्ये.
300पासून सुरुवात आहे.
हो,
बघा मंडळी, ज्यांना खिशाला परवडेल तसं तुम्ही खरेदी करू शकता.
हे काठपदर मध्ये एकदम बेस्ट आहे. बाहेर तुम्ही घ्यायला गेले तुम्हाला याच्यामध्ये जास्त भेटेल.
ये पल्लू है,
हा पदर बघा.
इथं आपल्याकडे एकदम कमसे कम फक्त 350. हे बघा, पूर्ण साडीमध्ये काम आहे, कपडा पण एकदम बेस्ट आहे. काठपदर सिल्क आहे. हा ब्लाऊज कंट्रास्ट आहे.
ये ब्लाउज है, कंट्रास्ट ब्लाउज है।
300 350पासून सुरुवात आहे.
हो, 350 पासून 1000 पर्यंत.
कपडा पण चांगला वाटतोय आणि शाईन करतोय.
शाईन पण, कपडा पण एकदम मस्त आहे बघा.
आपल्या सर्वसामान्य माणसासाठी एकदम उपलब्ध आहे, तर त्याचा वापर करून घ्या तुम्ही. मार्केटमध्ये नक्कीच याची प्राईस डबल असू शकते.
मार्केटमध्ये तुम्हाला ही साडी 550च्या पुढे भेटेल. आपल्याकडे होलसेल आहे, त्याच्यामुळे कमसे कम फक्त 350.
कपडा पण चांगला वाटतोय. याच्यामध्ये किती कलर मिळतील?
याच्यामध्ये तुम्हाला 8 कलर मिळतील.
8 कलर मिळतील.
हो
हे विकण्यासाठी चांगलं आहे, देण्या घेण्यासाठी पण चांगलं आहे.
हो,
हे कुठले आहेत?
हे शिफॉनमध्ये, जॉर्जेटमध्ये वेगवेगळे प्रिंटेड साडी आहे. हे बघा, हे पण याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर वगैरे मिळेल, एक कलरचे पाहिजे तर मिळतील. आणि पूर्ण स्टोन वर्क पण आहे, कपडा पण एकदम बेस्ट आहे.
पण जॉर्जेटमध्ये हा ब्लाऊज, हे 500 पासून रेंज स्टार्ट आहे.
याची काय रेंज स्टार्ट आहे? 500पासून सुरुवात आहे.
हो
तर म्हणजे तुम्हाला ऑनलाईनमध्ये आहे ना हा कपडा समजणार नाही, तुम्हाला फक्त त्याचं साडीचं चित्र दिसेल, पण त्यासाठी तुम्हाला सांगतो इथे आला तर उत्तम आहे. आणि एक सांग तरी 1-2 तास काढून या, कारण की यांचा हा ग्राउंड फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, तिथे तुम्ही पूर्ण एक साडी आहे तर हे चेक करून तुम्ही घेऊ शकता. तुम्ही इथे आला तर एक नाही, कमीत कमी 3-4 साडी तर नक्कीच घेऊन जाल
हो, हे पण प्रिंटेडमध्ये, हे सिमर शिफॉन आहे.
प्रिंटेडमध्ये.
याच्यामध्ये पण आता न्यू ट्रेनिंगमध्ये हा कपडा चालतोय. याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलरमध्ये एक कलरच्या पाहिजे त्या साड्या मिळू शकते. 10, 20, 25, 50, 100 असे तुम्हाला क्वांटिटी पीस भेटतील याच्यामध्ये. हा ब्लाऊज येईल आणि पूर्ण साडी एकदम बेस्ट क्वालिटी आहे,
याची काय रेंज स्टार्ट आहे?
फक्त 330.
330 पासून सुरुवात आहे.
हो,
ही दाखवा ना.
हे फर बोलते त्याला, फरमध्ये डिझाईन आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 300 पासून ते 1000 पर्यंत ह्या पॅटर्नमध्ये तुम्हाला भेटेल.
हो.
1000, 1500, 2000 पर्यंत पण असे टाईपमध्ये डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या भेटतील, कलर्स मिळतील. कम से कम 6 ते 7 कलर येतील याच्यामध्ये.
6 ते 7 कलर येतील.
हो, कपडा पण एकदम मस्त आहे, सॉफ्ट. हा ब्लाऊज पण वेगळा आहे याच्यामध्ये, कंट्रास्ट.
एक सांगतो याचं नवीन कलेक्शन आहे ना, हे सांगतो किती महिने राहील?
हो, कसं असतं नवीन कलेक्शन कम से कम 2-3 महिने चालतो, त्याच्यानंतर परत पॅटर्न चेंज होतो.
2-3 महिने.
म्हणजे प्रत्येक वेळेस इथं ह्या आमच्या दुकानामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी प्रत्येक महिन्याला वेगवेगळे भेटेल. आज हे बघितले, दुसऱ्या वेळेस दुसरं असं पॅटर्न.
बरोबर आहे. तर म्हणजे आपण जे साडी दाखवले आहेत ना आता, म्हणजे आतापर्यंत दाखवतोय, तर हे नवीन कलेक्शन आलेलं आहे. पूर्ण या बंचमधून आपण साडी दाखवू शकत नाही. एक एक साडी दाखवायला गेलो तर 4 का 5 दिवस पण कमी पडतील.
हो,
हे जे नवीन कलेक्शन आहे तर नवीन कलेक्शनचा फायदा करून घ्या. तुम्ही नक्कीच या इथे ulhasnagar ला mantraa saree depotमध्ये.
हे व्हाईटमध्ये साटिन सिल्क कपडा आहे, पूर्ण साडी सिंपल सोबर आहे. तुम्ही हे 26 जानेवारीला पण घेऊ शकता, आता क्रिसमस पण येत आहे त्याच्यासाठी पण घेऊ शकता.
हलकी आहे एकदम. क्रिसमससाठी ठीक आहे.
हां, हे ब्लाऊज पण कंट्रास्ट दिला आहे त्याच्यामध्ये, डिझायनर पीस म्हणून हे चालते.
ही कुठली आहे? मल्टी कलरमध्ये,
हे शिफॉनमध्ये आहे.
शिफॉनमध्ये.
हां, हे पण कॅटलॉग पीस आहे, याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगवेगळ्या मिळतील. पूर्ण याच्यावर काम केलेलं आहे, कपडा एकदम सॉफ्ट लाईट वेट आहे.
कपडा हलका आपण.
हे ब्लाऊज
तर याच्यामध्ये हेवी रेंजमध्ये पाहिजे असेल सेम तर मिळेल का?
मिळेल, डिझाईन वेगळ्या मिळतील.
डिझाईन वेगळी मिळेल.
हां, डिझाईन वेगवेगळ्या मिळतील.
ओके. हे कपडा अजून हेवी पाहिजे असेल तर
हो, याच्यामध्ये तुम्हाला 1000, 1500, 2000 मध्ये असे.
त्यासाठी वरती जावं लागेल.
हो, फर्स्ट फ्लोअरला.
ही कुठली आहे?
ही कॉटनमध्ये आहे.
कॉटनमध्ये.
हो, 300.
तर आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटीच्या साड्या आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये तुम्हाला कॉटन भेटेल, शिफॉन भेटेल, ऑर्गेन्झा सिल्क भेटेल, काठपदर भेटेल. त्याच्यामध्ये मग एक भरपूर व्हरायटी आहेत. व्हरायटीचे नाव सांगता सांगता हे होय.
नऊवारी दहावार असं.
नऊवारी दहावारी सर्व मिळेल तुम्हाला. रेडीमेड पण नऊवारी मिळेल, रेडीमेड पण मिळेल आणि साध्या पण देण्या घेण्यासाठी पण मिळतील, लग्नात घालण्यासाठी पण मिळतील.
रेडीमेडमध्ये पण मिळेल.
वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला भेटतील.
ही कुठली साडी तुम्ही म्हटलात?
हे कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये आहे.
हो, ही पूर्ण साडी आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन व्हरायटी भेटतील. हे फक्त 300 पासून.
कलर वगैरे मिळेल ना? 300पासून सुरुवात आहे.
हो,
तर इथे आता तुम्ही सांगितले जे प्राईज आहेत, तर आता ही 300ला, इथे आल्यानंतर प्राईज वाढणार नाही ना?
नाही असं काही नाही.
म्हणजे 300पासून ते 1000च्या रेंजमध्ये, तर 1000च्या वरती प्राईज वाढणार नाही.
हो, डिझाईन बदलू शकतात, फक्त कपडा पॅटर्न तोच राहू शकतो असं आहे.
ओके. तर बघा, हेच मंडळी आहे की त्यांनी पहिलंच सांगितलं आहे की साधारण 160 रुपयापासून जी सुरुवात आहे ते 1000पर्यंत तुम्हाला इथे कलेक्शन मिळेल.
हो.
इथे 1000च्या वरती अमाऊंट नसणार. इथे 1000च्या वरती असेल तो वरती असणार, पहिल्या माळावर, दुसऱ्या माळावर असणार, तुम्हाला त्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
हो, हां.
हे डिस्प्ले लावले ते कुठले आहेत?
हे सगळे वेगवेगळे व्हरायटी, जॉर्जेट, शिफॉन, सिल्कमध्ये बेंगलोर सिल्क, माऊ सिल्क, वेगवेगळे पॅटर्न येतील.
हां हां. ओके. आणि इथे लावले ते?
ऑर्गेन्झा सिल्क, हे कॉटन सिल्क,
हां हां. आणि हा कलेक्शन कुठला आहे हा?
हे सगळं काठपदरमध्ये, फॅन्सीमध्ये सगळे वेगवेगळे व्हरायटी लावलेले आहेत.
ओके, हे फॅन्सीमध्ये आहे ते.
हो
हां हां. म्हणजे इथे आलात तर साधारण तरी एक 2-3 तास काढून आला तर उत्तमच आहे.
हो,
हे पूर्ण फ्लोअर बघून म्हणजे साडी बघितले
2-3 फ्लोअर बघून तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील, पॅटर्न पण माहिती पडतील आणि जे पाहिजे ते चॉईस पण होईल.
व्हरायटी. हां हां. नमस्कार.
नमस्ते.
तर आपल्या इथे या सेक्शनमध्ये काय आहे?
आपल्या डिपार्टमेंटमध्ये bedsheet, readymade dress, dress material, नऊवारी आणि कॅटलॉग पीस, टोपी, टावेल, ब्लाऊज पीस बंडल वगैरे आहे.
ओके. आता हे जे कलेक्शन आहे, हा नवीन कलेक्शन आहे, न्यू डिझाईन आहे.
हां, हो.
ओके. काय कुठलं आहे हे, काय म्हणतात त्याला?
हे ड्रेस पीसवर ड्रेसपासूनही स्टार्टिंग आहे मटेरियल.
ओके, ड्रेसपासून.
हां, ड्रेस मटेरियल आमच्याकडे 120पासून भेटेल.
किती?
120.
120पासून.
हां. आणि
त्याच्यामध्ये हा एकच पॅटर्न आहे का?
नाही, वेगवेगळ्या डिझाईन येणार त्याच्यामध्ये आणि कलर पण चार्जर येणार सगळ्यामध्ये.
ओके. ओके.
आणि हे ड्रेस पीस आहे, हे बघा, रिऑनमध्ये आहे,
हा ड्रेस पीस आहे. कशामध्ये हा?
रिऑन कपड्यामध्ये आहे बघा.
रिऑन कपड्यामध्ये.
ते पूर्ण फक्त नेकमध्ये डिझाईन येणार आणि पूर्ण प्रिंट आहे आणि मस्त वाटेल ते पूर्ण, कोणी पण शिवू शकताय.
ओके. याची काय रेंज असणार आहे स्टार्ट?
ते तुम्हाला 500 पासून भेटेल रिऑन कपड्यामध्ये.
500पासून सुरुवात आहे.
हां,
कपडा पण चांगला वाटतो. याच्यामध्ये किती डिझाईन मिळतील?
त्याच्यामध्ये 6 डिझाईन येणार आणि चार्जाचा कलर.
6 डिझाईन आहे ना. ओके.
हे कॉटनमध्ये आहे.
हा कॉटनमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण किती कलर येतील?
दुपट्टा पण ह्याच्यामध्ये कलर नाही येणार, वेगवेगळे डिझाईन येणार.
हां. ओके, वेगवेगळे डिझाईन येतील.
हां, कॅटलॉग पीसमध्ये आहे आणि नेकमध्ये डिझाईन येणार, पूर्ण प्रिंट आहे, प्युअर कॉटन.
ह्याची काय रेंज असणार स्टार्ट?
ह्याच्यात तुम्हाला 500पासून भेटेल, 450वाले पण भेटेल, 350ला पण भेटेल.
ओके, म्हणजे 350, 450, 500, 550 या रेंजमध्ये पण मिळून जाईल.
हां, कोणाला कमीमध्ये पाहिजे तर 280वाले, 200वाले असं पण भेटू शकतो.
ओके ओके. ही कुठली आहे?
ही ती हँडवर्क काम केलं आहे. हे बघा, डायमंड वगैरे आहे थोडे नॉर्मली, थोडं देण्यासाठी थोडे डिझायनर पाहिजे तर असं आहे.
ओके, देण्या घेण्यासाठी चांगलं आहे. त्याच्यामध्ये हा एकच पॅटर्न आहे का?
नाही, याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन येणार आणि सगळं तुम्हाला वेगवेगळ्या रेंजचं असं भेटेल.
ओके, आपल्याकडे एक एक पण मिळून जाईल ना? कोणाला एक पाहिजे असेल तर सिंगल पण घेऊ शकतो ना?
हां, एक सिंगल पण घेऊ शकतात. हां, हे चंद्री सिल्कमध्ये आहे.
ही कुठली आहे?
चंद्री सिल्कमध्ये आहे, ते नेकमध्ये डिझाईन आहे. त्या कोणाला लग्नामध्ये पार्टीमध्ये घालायचं तरी पण घालू शकते.
ओके.
Normal simple sober.
ह्याच्यामध्ये किती कलर येतात?
ह्याच्यामध्ये 4 कलर येणार.
हां हां.
तुम्हाला डिझाईन वेगळं पाहिजे तर डिझाईन वेगळं पण येणार. चंद्री सिल्कमध्ये तुम्हाला 350पासून भेटेल.
350पासून. कपडा पण चांगला वाटतो आहे.
ह्याच्यामध्ये अस्तर वगैरे पण येणार.
अस्तर पण आहे ना?
हां,
याची काय रेंज सांगितली?
ह्याच्यात तुम्हाला 450पासून भेटेल चंद्र सिल्क. हां, 350वाले पण भेटेल.
450पासून सुरुवात आहे.
आणि राऊंड, हो, आणि राऊंडमध्ये कुर्त्या,
ओके, लो रेंज पण आहे, हाय रेंज पण आहे. हा बघा, राऊंडमध्ये कुर्ता आहे.
ही राऊंडमध्ये कुर्ती येणार अनारकली टाईपमध्ये. मला वेगवेगळे साईज पाहिजे तर भेटेल आणि कलर डिझाईन पण भेटणार.
ओके, याची काय रेंज असणार आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला 350पासून भेटेल राऊंडमध्ये.
किती? 350पासून. ओके, तर आतापर्यंत तू मला हे ड्रेस पीस दाखवले ना?
हां, हे ड्रेस मटेरियल झाले.
ड्रेस मटेरियल दाखवले, तर याच्यामध्ये डिफेक्टिव्ह वगैरे मिळालं तर?
आता आमचं रेडीमेड डिफेक्ट वगैरे असेल तर एक्सचेंज करू शकता, दुसरं घेऊ शकता तुम्ही. हां,
ओके, आणि सेम तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर मग दुसरा डिझाईन घेऊ शकता.
दुसरं डिझाईन घेऊ शकता तुम्ही त्याच्या बदली तेच रेंजमध्ये. आणि त्याच्यापेक्षा दुसरं घ्यायचं तुम्हाला साडी वगैरे तरी पण घेऊ शकता त्या रेंजमध्ये.
घेऊ शकता ना?
हां,
ओके, कारण की कसं आता हे घेतलं तर हे डिफेक्टिव्ह निघालं नाही, त्यांच्याकडे अवेलेबल असेल तर तुमचा वेळ पण जाऊ शकतो, म्हणून त्यांनी ऑप्शन चांगला दिला आहे. तुम्ही साडी वगैरे पण घेऊ शकता. ही कुठली आहे?
हे क्रश कपड्यामध्ये थोडं रिऑन मिक्स आहे ह्याच्यामध्ये.
रिऑन मिक्स आहे क्रशमध्ये.
हां, ह्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी केलं आहे.
ज्यामध्ये कलर येतात
नाही, ते स्पेशल व्हाईटमध्ये येणार.
स्पेशल व्हाईटमध्ये,
हां, ते आता 26 जानेवारी चालू आहे.
स्पेशल व्हाईट.
हां, स्पेशल व्हाईटमध्ये ना, क्रिसमसमध्ये पण चालतो व्हाईट वगैरे.
ह्याची काय रेंज असणार आहे?
ह्याच्यात तुम्हाला 280पासून भेटेल.
280पासून.
आणि हे सिल्कमध्ये,
हे सिल्कमध्ये. ह्याच्यात किती कलर येतील?
ह्याच्यात 3 कलर येणार.
हां.
आणि तुम्हाला साईज वेगळं पाहिजे, साईज L XL double XL पण भेटेल.
ओके, आता याच्यामध्ये सर्वांमध्ये.
सगळ्यांमध्ये तुम्हाला साईज भेटेल रेडीमेडमध्ये, फक्त ड्रेस मटेरियलमध्ये तुम्हाला कलर वगैरे भेटणार.
ओके, हे कुठले आहे?
ही मिरर वर्कमध्ये कुर्ते आहे.
ओके, कुर्ते आहे.
हां, कुर्त्या तुम्हाला 200 पासून भेटेल, 140 वाले पण भेटेल, 150 वाले भेटेल आणि हेवीवाले पाहिजे तर हेवीमध्ये येणार.
ओके, म्हणजे लो रेंजपासून हाय रेंजपर्यंत आहे.
हां, 150 पासून स्टार्टिंग आहे आपलं.
150पासून.
आणि असं रेडीमेड ड्रेस पाहिजे पटियाला कोणाला कॉटनमध्ये तर कॉटनमध्ये भेटेल. मला रेडीमेडमध्ये फॅन्सी पाहिजे ते फॅन्सी भेटणार. हे बघा पूर्ण ड्रेस, त्याच्यामध्ये पूर्ण एम्ब्रॉयडरी केलं आहे, चंद्री सिल्क आहे.
याच्यात कलर किती येतील?
ह्याच्यामध्ये कलर नाही येणार, साईज येणार तुम्हाला.
साईज येणार.
हां, 4-4 साईज भेटेल, M XL XXL. आणि हे कॉटनमध्ये
हे कॉटनमध्ये
हे तुम्हाला 380 पासून भेटेल.
380.
पूर्ण सेट आहे, पॅन्ट, दुपट्टा, ओढणी वगैरे सगळं भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. आणि ही पॅन्ट आणि कुर्ता आहे, ते तुम्हाला 260 पासून भेटेल.
260पासून सुरुवात आहे. हे पण कपडा चांगला आहे. आतापर्यंत जेवढे दाखवले आहेत ना ते सगळे कपडे चांगले आहेत. फक्त हा कपडा थोडासा हलकासा 19 शिफॉनमध्ये असल्यामुळे ते बाकीचे सर्व दाखवले आहेत ना मटेरियल, कपड्याची क्वालिटी चांगली आहे.
ते शिफॉनमध्ये आहे, जॉर्जेट शिफॉनमध्ये आहे ना, मग वेगळा कपडा आहे. हां, आणि तुम्हाला लेगिन्स 90 पासून भेटेल. 180 वाले भारीवाले पाहिजे ते भारीवाले पण भेटणार. असा पॅन्ट डिझायनर पाहिजे ते डिझायनर पॅन्ट पण भेटेल कोणाला पण. कम्फर्टचा पॅन्ट भेटेल, रेडीमेड ब्लाऊज पण आपल्याकडे भेटेल. बघा स्ट्रेचेबलमध्ये.
हा रेडीमेडमध्ये आहे.
आणि कोणाला अशी पाहिजे तर अशा पण भेटू शकते.
ओके.
हे बघा सिक्वेन्स वर्कमध्ये पाहिजे तर सिक्वेन्स वर्कमध्ये भेटणार. ब्लाऊज बंडल वगैरे पाहिजे तर ब्लाऊज बंडल पण भेटेल तुम्हाला. पॅकिंग कोणाला बस्त्यासाठी वगैरे पाहिजे तर 2500, 1200, 20 पीसचं पॅकिंग असं भेटू शकते. गाऊन पण आपल्याकडे भेटेल 180 पासून, 220 पासून, म्हणजे वेगवेगळ्या रेंजचा.
लो रेंज, हाय रेंज यांच्याकडे उपलब्ध आहे.
आपल्याकडे गाऊन 160 पासून स्टार्टिंग आहे.
गाऊनमध्ये कलर वगैरे आहेत ना?
हां, कलर पण भेटेल, डिझाईन पण भेटणार.
डिझाईन.
हां, अल्फाईन पण भेटणार. हे कपडा सगळ्यांपेक्षा चांगला असतो अल्फाईनचा.
हा कमी होणार नाही.
ते थंड कपडा आहे ना, म्हणून ते एवढं भारीमध्ये येतोय.
ओके, मग आता हे मॅक्सीमध्ये कलर वगैरे निघायचा चान्स जास्त असतो.
हां, चार चारचा कलर पण भेटेल तुम्हाला आणि डिझाईन पण वेगवेगळे भेटेल.
ओके, पण धुतल्यानंतर आहे ना साडींमध्ये निघणार नाही ना?
ते कलर वगैरे नाही नाही, फक्त थोडे कॉटन असतो तर थोडे फॉल जाणार, पण त्या प्युअर कॉटनमध्ये थोडे फॉल जाते.
कारण की चान्स असतो जास्त.
आणि शॉल वगैरे घ्यायचे तर शॉल वगैरे पण आहे बघा. नवरीसाठी नऊवारीवर शॉल पाहिजे कोणाला, शॉल पण भेटेल तुम्हाला. शॉल तुम्हाला 150 पासून भेटेल.
150पासून सुरुवात आहे.
हां, आणि टोप्याचं बंडल 12 आणि पॅकिंग टावलचं बंडल पण भेटणार तुम्हाला. धोतर वगैरे पण.
हे किती आहे? 12चं आहे?
हां, एक डझनचा आहे, 6 पीसचा आहे.
एक डझनचं आहे.
तुम्हाला 600 घ्यायचं 6 पण घेऊ शकते आणि 1200 बंडल पण आहे.
हं, हं.
आणि धोतर वगैरे घ्यायचे, उपडणे वगैरे घ्यायचे, सगळे अवेलेबल आहे आमच्याकडे.
हं, हं.
आणि हे नऊवारी आपल्याकडे प्युअर कॉटन नऊवारी पण भेटू शकते.
हे नऊवारी आहे. हं, हं.
हे बघा. आणि छापील कोणाला पाहिजे तर छापील पण घेऊ शकते. छापील तुम्हाला 150 पासून भेटेल आणि काठपदर 290 पासून, 290 पासून काठपदर भेटेल.
हं, हं. किती? 290.
हां, हे बघा,
290 पासून सुरुवात आहे.
हे बघा, अशी नऊवारी पण घेऊ शकते.
कपडा पण चांगला आहे.
पूर्ण साडीला बुटी येणार.
हं, हं. कपडा पण चांगला आहे. आपल्याकडे हे सिंगल घेतलं याच्यामध्ये तरी कुरिअर होऊन जाईल ना?
हां, करू शकता तुम्ही. आणि हे बघा, व्हाईटमध्ये कोणाला नवरीसाठी पाहिजे, देण्यासाठी पाहिजे तर व्हाईटमध्ये पण घेऊ शकते.
हं, हं, हं.
पूर्ण साडीला बुट्टी वगैरे येणार. ते सिल्कमध्ये, कॉटन सिल्क, प्युअर सिल्कमध्ये पण भेटू शकते.
हं, हं. तर मंडळी, या ताईने खूप चांगलं मटेरियल दाखवलेलं आहे. साडी, त्याचबरोबर कुर्ती वगैरे आहेत ना, मस्त दाखवलेलं आहे. तर तुम्हाला सिंगल पाहिजे असेल तरी मिळेल. ज्यांना इथे येता येत नाही आहे तर ते ऑनलाईन पण मागवू शकता.
हां,
डिस्प्लेला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि स्क्रीनशॉट काढा, तुम्हाला कुठली साडी आवडली आहे, त्याचबरोबर कुठला कुर्ता आवडला आहे तर तुम्ही पाठवू शकता. पण एक सल्ला देईल, आपल्या इकडे नियर बाय मुंबईची असेल तर तुम्ही इथे आला तर उत्तम आहे. तुम्हाला इथे कमी क्वालिटीमध्ये, म्हणजे कमी रेंजमध्ये तुम्हाला आहे ना चांगली क्वालिटी इथे मिळून जाईल. फक्त तुम्हाला इथे यावं लागेल आणि इथे आलात तर वेळ काढून आला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे.
हे बघा, ही येल्लो स्पेशल आहे.
ही कुठली आहे?
ते कोणाला पण लग्नामध्ये लागते येल्लो साडी.
हं, हं. हं, हं.
मग त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट वेगवेगळे येणार, डिझाईन पण घेऊ शकते वेगळं.
ह्याची काय रेंज असणार आहे?
ही तुम्हाला 1000 पासून, 1050 पासून स्टार्टिंग भेटेल.
ओके.
नवरीसाठी घ्यायचे तर.
1050पासून सुरुवात आहे.
हां, मला देण्यासाठी वगैरे घ्यायचं तर तिथे कमीवाले सांगितलं तुम्हाला 180 आणि 90वाले 290 असं भेटू शकते.
हं, हं. हं, हं.
पेटीकोट वगैरे पण आमच्याकडे ठेवते, पेटीकोट वगैरे पण घेऊ शकते. आणि हा कॅटलॉग पीस आहे.
हा कॅटलॉग पीस आहे. हा ओपन होत नाही कॅटलॉग पीस.
हां हां, हे पॅकिंग पीस घेऊ शकते.
हं, हं.
ते चायना सिल्कमध्ये आहे आणि ब्रासोमध्ये आहे.
हं, हं. हा ब्रासोमध्ये आहे.
हां, आणि आमच्याकडे कुर्ता पॅन्ट पण भेटते जेंट्सचं.
हं, हं. जेंट्ससाठी.
हां, जेंट्ससाठी त्याच्यामध्ये येल्लो कलर येणार आणि व्हाईट येणार.
त्याच्यामध्ये हा एकच कलर आहे का? येल्लो आणि व्हाईट आहे ना?
हां, स्पेशल आहे हल्दीसाठी.
ओके.
आणि रेमंडचा पॅन्ट शर्ट आहे आपल्याकडे, ते पण भेटू शकते.
हं, हं. हं, हं.
आणि देण्यासाठी वगैरे तुम्हाला घ्यायचं तर 140 पासून भेटेल पॅन्ट शर्ट.
हं, हं.
शर्ट पीस पण भेटते आपल्याकडे 90 पासून.
हं, हं.
आणि हां, बेडशीट वगैरे पण घेऊ शकते तुम्ही.
90पासून आहे? हं, हं.
ते हां, ते आपल्याकडे 625, 150, 180 असं वेगवेगळ्या रेंज आहे.
बेडशीट आहे. बेडशीटची काय किंमत आहे?
हां, 180 पासून स्टार्टिंग आहे.
150पासून सुरुवात आहे.
सिंगल घेतला तर 180 पासून आहे.
हं, हं.
आणि तसं कपडाचा फरक असतो, मग वेगवेगळा रेंज येणार.
हं, हं. आता एक लावलं डिस्प्लेला ते
हे तुम्हाला पूर्ण सेट 500, 600 असं भेटू शकते.
किती? 500-700.
वेगवेगळ्या, हां, वेगवेगळ्या रेंजचं.
तर मंडळी, आता आपण आहे ना ग्राउंड फ्लोअर बघितलेला आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरला जाणार आहोत. थोडं हेवी रेंजमध्ये जाणार. आणि इथे ग्राउंड फ्लोअरला आहे ना एक साधारण तरी 150पासून ते 1000पर्यंत तुम्हाला इथे मटेरियल मिळून जाईल. साडी, कुर्तीज वगैरे हे 1000च्या आतमध्ये मिळून जाईल. आता 1000च्या वरती हेवी रेंजमध्ये आपण बघायला वरती जाणार आहोत.